राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईचा विरार परिसर, फुलवाडा आणि सॉरी फुलपाडा आणि फुलपाड्यात पहाटे 5ची वेळ. शेखर कदम हा रिक्षा ड्रायव्हर उठला, घरचं सगळं आवारलं, बाजूला 3 महिन्याची मुलगी झोपलेली, त्याची बायको मुलीपाशी झोपलेली. यांनी आपलं पाणी तापवलं, आंघोळ केली, चहा बायकोला करायला सांगितलं, बायकोने चहा करून दिला आणि तिला टाटा बाय बाय करून रिक्षात जाऊन बसला. रिक्षात जाऊन जसा बसला त्यांनी दांडकं मारून रिक्षा चालू, रिक्षा जशी चालू झाली तशी लाईट लावली पुढं, कारण 6, 5:30 6ला उजाडतं, 5ला काय उजडत नाही. 5, 5:15च्या टायमाला रस्त्यादारला पॅसेंजर, कंपनी कामगार, त्याचं फिक्स सीट होती, नंतर शाळेची मुलं होती, एक प्रोसेस असती रिक्षा ड्रायव्हरची. शेखर कदम सकाळचं फ्रेश वेळ, बटण टाकलं, बटण टाकलं, गाणं लागलं, तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घाव, या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव. आज ह्या डायव्हरची कथा बघायची आणि नुसता डायव्हरवर जाऊ नका, तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसाच्या जगण्यामध्ये सालं सगळं सगळं व्यवस्थित सगळं चालू असं मस्त आपल्या बोकांडी करत असून द्या, पण 4 रुपये येत्यात, 4 रुपये जात्यात, खर्च होत्यात, सगळं कसं सुरळीत चालू असताना असं काहीतरी घडतं की आपलं होत्याचं नव्हतं होतं. आणि याची ह्या घटनेतून काय नाही झालं तरी महाराज तुम्ही 100% धडा घ्या. हा आता हा जो शेखर कदम आहे, रिक्षा ड्रायव्हर आहे, घरी कमावणे आणि खाणे, 4 पैसे गाठीला ठेवणे, पोरीचा बड्डे साजरा करायचं स्वप्न, कुठंतरी फ्लॅट बीट तर काय पुण्यात घेऊ शकत नाही, पण आपल्या कुठं दवाखान्याची वेळ आली काय आलं तर आपल्याकडे 4-2 लाख रुपये असावात, लाख 2 लाख असावात अशी अपेक्षा, कधीतरी एखाद्या वाढदिवस बायकोला अर्धा तोळा करावा असे समाधान मानणारी आपली माणसं. पण एकदा हे सटाकलं ना किंवा हे बी गाडलं ना आणि ते बी गाडलं की काय होतं आपण बघू. आता धनश्री रुपेश कड ही जी महिला आहे ही 32 वर्षाची वय आहे, तिला 8 वर्षाची एक आणि 6 वर्षाची एक अशा 2 मुली आहेत. ही जी धनश्री रुपेश कड आहे तिचे नवरा आहे रुपेश अंबादास कड, हे कुटुंबात रुपेश अंबादास कड हा कंपनी कामगार आहे. त्यांचं रुटीन ठरलेलं असतं, 9ला जायचं, कंपनीची बस येते न्यायला आणि 5, 5:30, 6ला माघारी यायचं, रुटीन लाईफ. ही जी धनश्री आहे हिला काही काम नव्हतं.
तिचं लग्न झाल्यापासून तिने लय शेजाऱ्या पाजाराशी कॉन्टॅक्ट बी वाढवलं नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. दोन मुली. आणि तुम्हाला माझं हमेशा सांगणं असतं, आता आपल्या तोंडाला काही लगाम नाही. 30 ते 40 ह्या वयामध्ये आपल्या लक्ष्मीला जास्त लक्ष द्या, सांभाळा. हा, ती बाकीचं तुम्ही ओळखून घ्या. हिचं वय, ही धनश्री, हिचं 32 आहे. नवऱ्याचं उरकून दिलं, पोरांचं डबे भरून पोरं शाळेच्या बसमध्ये चढवून दिली. हिला कामं फक्त तीनच घरात. कधी? 5 वाजेपर्यंत तीन कामं. कोणती कामं? टीव्हीच्या सिरियल पाहणे, 2 मोबाईल पाहणे आणि 3 झोपणे. पंखा लावून निंबार ताबून ताणून द्यायची, जिवली बिवली की डोळ्यावर यायची तिची सवय अवघड. काय कोण सासू नाही घरात, काय नाही, एकटी घरात. आता ही धनश्री कडजी आहे, नवरा शांत स्वरूपाचा. काय बुद्ध्या सुचली तिला तुम्हाला सांगतो. ही म्हणली, हा जो शेखर कदम आहे रिक्षा ड्रायव्हर, त्या रिक्षा ड्रायव्हरला म्हणजे त्यांचं लग्न झाल्यापासूनच त्यांचं पहिलं काय होतं याच्या बाबतीत माहिती उपलब्ध नाही. त्याच्यानंतर तिने जमावलं, जुळावलं बरंच, त्याच्याबद्दल माहिती उपलब्ध आहे. पण एक माहिती रेकॉर्डला उपलब्ध आहे, ते म्हणजे तिच्या नवऱ्याशी तिने त्याची ओळख त्या शेखर कदमची, हा माझा मानलेला भाऊ आहे अशी करून दिली ती. मानलेला काय प्रकार आहे आपल्याला कळत नाही. तुम्हाला मानलेला भाऊ कधी नसतो. हा ठीक आहे, एखाद्याला बहीण नसेल, एखाद्याला भाऊ नसेल, ती ना ती पूर्वी होती. पण आता अशी म्हणजे परिस्थिती अशी राहिली नाही की एखाद्याला मानलेला भाऊ, मानलेला बी असा, पण ते तितकं गंगेच्या पाण्यासारखं किंवा आरशासारखं स्वच्छ नातं असेल तर ते जोपासायला काहीच हरकत नाही. पण त्याच्यातसुद्धा ह्या कलियुगात कुठं न व्हायला लागल्यात. मानलेला भाऊ, बरं म्हणलं मानलेला भाऊ तर भाऊ, मग तो मध्ये आधी 15 दिवसातून महिन्यातून कवा तरी केळीच घेऊन ये पोरांना पोरींना, कवा तो मामा मामा त्या पोरी म्हणायच्या त्याला, गप्पा मारायचा, ती चहा कॉफी किंवा कधी एखादं पोहे करायची, थोडं खायचं आणि जायचा. ह्याच्या पलीकडे रिलेशन त्यावेळेस नव्हते. कुठून माशी शिकली काय झालं, पण हा याच्या चक्रा जास्त वाढायला लागल्या तिथं. दुपारच्या टायमाला नवऱ्याचा घरी याचा प्रश्न नव्हता, ती घरी एकटीचे. म्हणून ह्या कदमच्या डोक्यात, शेखरच्या डोक्यात आयडिया आले असन की ह्या मांडलेल्या ह्या प्रकारचं रूपांतर जर भावाचं रूपांतर जर प्रियकरात झालं तर कसं चांगलं होईल. हा, ह्या जगामध्ये तुम्हाला सांगतो काही होऊ शकतं, असं समजू नका. काही 60-65 वर्षाची म्हातारी बाई बिघडू शकते, तर हे काय चीज आहे महाराज, लय अवघड आहे. 72चं म्हातारा बलात्कार करते. तुम्हाला सांगतो, ह्यांनी इतका वाईट ह्याचा परिणाम झाला. हा जो शेखर कदम आहे, <coughs> शेखर कदम दुपारी 2च्या वेळेस तिच्या घरी गेला. दुपारचं जरा ट्रॅफिक कमी राहतं आणि दुपारचं पहाटेपासून चार पैसे कमवायचे म्हणलं एखाद्या वेळेस झटका बी लागून जातो, 1000-1500 रुपये दुपारपर्यंतच होऊन जातात रिक्षावाल्याचं. मग म्हणलं त्यांना वाटतं बा कुठंतरी थोडा टाईमपास करावा, आता सावर संध्याकाळी घरी जावा, नंतर संध्याकाळचे विद्यार्थी न्यायचे असतात शाळेतून, अमकं तमकं फिक्स असतात रिक्षा. तो त्या दुपारच्या पारी त्यावर धनश्रीच्या इथं आलता. धनश्री झोपली होती. आता हिची खिडकी थोडी व्यवस्थित नसेल किंवा काय विषय असं, पण हे त्या खिडकीतून डोकावून त्या ह्याच्यातून फटीतून पाहिलं तर तिचे साडीचा बराच भाग म्हणजे ते मांड्या थोडक्यात उघड्या होत्या. आता हे ते पाहिल्यानंतर ह्याची वासना जागृत झाली, ध्यानात ठेवा. कारण ती जगा काय म्हणतात त्याला, मॅक्सी घातलेल्या महिला किंवा साडीवाल्या झोपल्यानंतर ते वर खाली होऊ शकते, त्याच्यात काय लय जगा वेगळी गोष्ट नाही, ती एक साधी गोष्ट आहे. ह्यानी ते भावना मनात आली की क्राईमला सुरुवात होते, ध्यानात ठेवा. ती भावना मनात आली की त्यांनी दरवाजा त्यांनी उघडला, दुपारचा झाला आहे का असं तसं. ह्यानी थोडंसं अश्लील तिच्या संग बोलायला सुरुवात केली आणि तिचा प्रतिसाद चांगला आला तिकडून. ह्यानी शेवट तिला चहा दिला आणि चहा दिल्यानंतर हे वाक्य म्हणला, काही म्हण पण आज नको ते बघितलंय. हा, असं बघितल्यावर ती थोडी गडबडली. पण आता 32 वर्षाची बाई तेवढी अक्कल डोक्यात असेल की बाबा तिने आता बाईच्या मनाव्या बरंच की ह्या गोष्टीला हवा द्यायची का ती गोष्ट दुडखावून लावायची. ती बाई एका स्त्रीच्या नाहीचा अर्थ फक्त नाही असतो आणि होकारचा अर्थ म्हणलं की वाटोळं झालं. नाही मानणाऱ्या 99% आहेत, पण 1 टक्क्यांचं गॅरंटी नाही दादा हो. ही थोडा लाजल्यावानी केली ना हसल्यावानी केली, म्हणले माझ्या बायकोपेक्षा 100 पटीने सरस आहे असं मानलं होतं तर अजून फाळकं उडालं. हे स्तुतीला बाया का बळी पडतात मला काही कळत नाही. थोडंसं तारतम्य पाहिजे, काय करतोय आपण काय नाही. दोन लेकरं बाळे आहेत, नवरा तिकडं पानं नट खुलू खुलू जाम झालाय. ह्या बाईने त्याला थोडा रिस्पॉन्स दिला, होऊ नये तो परिणाम त्याचा झाला. दार लावण्यात आलं आणि ह्याने त्या बाईला मिठीत घेतलं, ज्याचं नातं पूर्वी मानलेली बहीण असं होतं. आणि दोघांनी एकमेकावर तुटून पडले. दोघं एकमेका ते मदन बाण किंवा मदन देव म्हणा, त्यांच्यावरती वासना आरूढ झाली. आता ही झाली अनैतिक संबंधाची सुरुवात. ही तर तुम्हाला मान्य करावं लागेल का माहिती आहे का. आणि चक्क एका म्हणजे चांगल्या पवित्र नात्याचा मानलेलं का असं पण नातं नातं आहे, त्याचा आदर ठेवणं ही आपलं काम आहे स्वतःचं. आपापली बाजू त्यांनी केलं नाही आणि पाप झालं, आणि पाप झालं की माप भरतं, आणि माप भरलं एकदा की वरून आदेश सुटतो, असा विषय. ह्यांनी त्यांचे ती कामक्रीडा आहे ही इतकी भयंकर पद्धतीने चालू केली की डेली बिलबंग खंड नाही. दुपारच्या बारी 1:30-2 वाजता नवऱ्याचा अंदाज घेऊन फोन करून आणि मग दुपारचं ही बोलवून घ्यायची. याचं सकाळच्या बारी करायचं न ड्रायव्हरला जीव लाव म्हणल्यापेक्षा ही घरातली होती. आता हे चालवायचा तीन चाकी, पुढे एक पुढल्या चाकावर रिक्षा म्हणल्या पुढल्या चाकावर तो बसायचा आणि दोन चाकं. एक बायको होती, यांनी प्रियसीचं दुसरं जोडलंय, म्हणजे दोन बायान ह्यो बसला जाल ड्रायव्हर, खतरनाक ड्रायव्हर ह्यो. ह्याला वाटलं जमून जाईन, त्याला काय होते तेव्हा आता. हा ही दोन गाडी चालवला विरारसारखा परिसर मुंबईचा साईडचा. ह्या घटनेचा परिणाम ह्यांची डेली भेट व्हायला लागली. डेली भेट होऊन दे मी म्हणतो, पण ह्याच्यातून काहीतरी निष्पन्न होतं आणि कसं होतं आणि माणूस कसा कात्री ट्रॅपमध्ये सापडला जातो आणि अशा तऱ्हेने कशी हत्या होते हे आपल्याला बघायचं. हे नवऱ्या बिचारा कामावर, त्याला काय त्या रुपेश जो होता त्याला काय माहिती नाही. ही जी धनश्री आहे आणि हा जो शेखर आहे, कुस्तीचा आखाडा रोज रंगायला लागला बोयांचा. हा आता हे रंगत असताना त्याचा परिणाम असा झाला, साधारण महिना दीड महिना 2 महिने संबंध ते चालले असते मी म्हणतो. 2 महिन्यांनी ती जी धनश्री आहे तिचा जो मेंदू आहे आणि त्या मेंदूत जे तिचं डोकं आहे किंवा विचार सुचत्यात त्यात नवीन प्रकारचा विचाराने जागा घेतली. ती जागा अशी घेतली, टायमिंग फॉल्ट. आणि बऱ्याच मी स्पष्ट सांगत असतो की बऱ्याच हत्या ज्या होत्या, घटना एवढ्या एकमेकाला कुऱ्हाडीने तोडत्यात, एकमेकाचं गळे दावळत्यात, एकमेकाला जाळून मारल्या जातात. बरं ती बाई असून द्या, ते पुरुष असून द्या, भाऊ माणूस तो कुणी, ह्या हत्या होत्यात ना, ह्याच्यामध्ये हा विशेष पॉईंट नोट करण्यासारखा आहे आणि त्याविषयी समाजामध्ये कुणीच बोलत नाही असा विषय. ती धनश्रीने स्पष्ट शब्दात सांगितलं आणि हे स्टेटमेंटलाही ध्यानात ठेवायला लेखी की टायमिंगचा ही अशा प्रकारचं मी तृप्त होईपर्यंत सुख तू देऊ शकतो, नवऱ्याचं काम नाही ती. हा मॅटर फार महत्त्वाचा आहे, कारण मी माझ्या भाषेत सांगतो, तुम्ही समजून घ्या. आता विषय असा आहे, तुम्हाला कांद्याची भजी तळायच्यात बुवा, कढई आहे, कढई तेल टाकलं, गरम करायला ठेवलं, तुम्ही ते भजं कालावलं, पीठ कालावलं, सगळं घाललं, ते असं लिक्विड स्वरूपात असतं, घेतलं. भजं कधी सोडायचं ह्याच्या पाठीमागचं सायन्स कळलं की तुम्हाला टोटल कामशास्त्र कळलं. हां, तुम्हाला प्रॉब्लेमच नाही, तुम्ही बिनधास्त तुम्ही तुमच्या कुठेही कामाला जा, 2 नाही 4 महिने जा, कुठं जा, तुमची लक्ष्मी हलू शकत नाही. फक्त भजं कधी सोडायचं कळलं पाहिजे. ते पीठ कालावलं बिलावलं, सोडायचा टायमिंग हा असा असतो. आता आचार्यांना किंवा हॉटेलवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे, ते जे कढई आहे आणि त्यात टाकलेलं जे तेल आहे त्या तेलात जे भजं सोडायचं ना, त्या तेलाला ताव येणं गरजेचं आहे.
माऊली तर म्हणतात तलवार ओळखा. त्या तेलाला तुम्ही जर तेल थंड असेल आणि त्याच्यात जर ते पिठाचं बज टाकलं तर बज डायरेक्ट तळाला जाऊन बसतं. हां, ते तळाला जाऊन चिकाटणार म्हणा किंवा ते खराब होणार. ते तुम्हाला जे मऊ लुसलुशीत गरमागरम बज खायचंय ते बज तुम्हाला मिळू शकत नाही. त्यातून जे समाधान आहे ते मिळू शकत नाही, तुम्ही तृप्त होऊ शकत नाही. पण त्याला ताव येण्यासाठी स्टोल कसा लावा काय लावा, पण ताव यायला कमीत कमी 5-10 मिनटं लागतात. ताव आला तेलाला की मग आचारी बघा पाण्यात बोट बुडावतो आणि त्याच्यावर मारतो, तर पाणी उडालं, पाणी उडालं, वाफ झाली, ते त्याला ते तावाचा अंदाज घेत असतो. ताव आला आणि ताव आल्याला त्याला वाटलं ना ताव आता आलाय, मग बज टाकलं ना, बज उगं 1 सेंटीमीटर खाली जातं आणि लगेच वर उचलतं तळायला, <coughs> हवेतल्या हवेत तळायला सुरुवात लगेच, ते बुडत नाही काय नाही काय नाही. सेम परिस्थिती. त्याच्याकरता प्रत्येक गोष्टीत फोर प्ले गरजेचा आहे. तर हिथून पुढचे संसार टिकते ना तर अशा प्रकारच्या हत्या. आणि मला तरी महाराज लय समाधान आहे का तुम्हाला सांगण्यात असल्या स्टोऱ्या, मग तुम्ही सांगा आता. ते पण आपला हेतू बऱ्यापैकी सक्सेस होतोय आणि प्रचंड लोकांचं प्रेम मिळतं, ह्याच्यातच सगळं आलं महाराज. आपल्याला काय करायचे, तुम्ही बोला, तुम्ही आपल्या सहचरणीशी बोला, सहचरणीला बोलती करा. ह्याचा फायदा असा होईल की तुम्ही त्याच्यात नॉलेजेबल होता, तुम्हाला ज्ञान येईल आणि नेमकं काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे त्या. आणि त्याच्यात जर अडचणी आली तर तुम्हाला तर माहिती आहे की आपला आहेच की फोन, मी आहे ना, तुम्हाला काय करायची, मी जिथे त्यावर तुम्ही भिवू नका. आता इथं काय झालं ह्या केसमध्ये, त्या भाग्यश्रींनी डायरेक्ट सांगितलं, म्हणले नाही परफेक्ट तूच. आणि विशेष आहे, वासना इतकी मोठी चीज आहे का, वासना इतकं मोठं सर्वस्व आहे का की तिने भाग्यश्रीने असा, सॉरी धनश्रीने असा निर्णय घेतला की हे बघ शेखर, मी माझा नवरा मुलं सोडायला तयार आहे तुझ्यासाठी, तू माझ्याशी लग्न कर. आता कदाचित हा शेखर थोडा एक्स्ट्रा नॉलेजवाला माणूस असला पाहिजे, हा शेखरची जी पद्धत आहे ती थोडी वेगळी असली पाहिजे. बरेच जण बऱ्याच गोष्टीचा अवलंब करतात ह्याच्यामध्ये, बऱ्याच कलांचा म्हणजे हे करतात. आणि आपण तुम्हाला कला हळूहळू सांगितल्यात पण सांगणार पण आहे आणि ती अविरत चालूच आहे आपलं. तर म्हणजे अगदी 25-30 मिनिटापर्यंत जर विषय होत असेल, ती बाई पागल झाली, 32 वर्षाची बाई, तिला एवढी पण ती हे ध्यानात ठेवायचं या केसमध्ये जी बाई 32 वर्षानंतर स्वतःच्या सोन्यासारखी पोरं, नवरा, प्रपंच, नातेवाईक, गण गोतावळा, आई वडिलांची इज्जत एवढं जर पणाला लावत असेल ना, तर ती ह्याच्याबरोबर पण सुखी राहू शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. नाही राहू शकत सुखी अजिबात. किंवा ती तुमचा कधी कार्यक्रम करता सांगता, कारण ती पापिनी आहे आणि पापिनीपासून सावध राहा, तुमच्या जीवाला धोका आहे. आता विषय इथं असं ह्या केसमध्ये झाला, म्हणजे तू लग्न कर माझ्याशी, मी काय तुझ्याशिवाय जगू शकत नाही. काय कारण ती ही लागलेली नाही, डेली यायचं, डेली रुटीन, मला डेली शक्य नाही, 2 दिवसांनी बघा असं होतं काहीतरी हे होतं. आणि ते वरच्याची लीला आहे, नियती असा प्रकार आहे.
फक्त निमित्त मागं ठेवते आणि आत्मा उचलते ह्या शरीरातून. तो काहींचा कसा उचले आणि काहींना किती गाव तोडून, म्हणजे असं तोडणे हा अवधी मनुष्य प्राण्याला हत्याराने तोडणे, कोयत्याने अमकं तमकं ह्या प्रकारचे जे मृत्यूदान मिळतं ते कुठल्याच प्राण्याला मिळत नाही, ध्यानात ठेवा. हा प्रत्येक प्राण्याची मरण्याची एक प्रोसेस आहे, पण मनुष्य प्राण्याला ह्या अनैतिक संबंधामुळे कसा मारला जातो मी विचार करा, फार भयानक. तर अशा पद्धतीने ती थोडासा आवाज झाला. मग त्या धनश्रीची ती इच्छा बघून लग्नाचं आणि कारण त्याचं कारण होतं की हा जो शेखर आहे रिक्षा ड्रायव्हर, त्याच्या डोक्यात त्याची टेंडन्सी फिट होती एकदम. त्याचं म्हणणं काय होतं की चालतंय तर वर चालतंय, घरचे तर आहे, त्याला त्याच्या मुलीवर आणि त्याच्या बायकोवर त्याचं प्रेम होतं, त्याचा जीव होता, पण ते त्यांना सोडायचं नव्हतं. हे कसं आहे, ते बायको म्हणला रोजच चोपलं, असा हात मागं गेला किंवा पाय जरी टाकला तरी हाताला पाय येते ती, मग ताण लागली तर. पण हे कसं वेगळं आहे. हा अहो शेजारच्या बाईची भाजीसुद्धा तुम्हाला आवडते तर बायका नाही आवडायची. तुमचा लय खेळ अवघड झालाय, तुम्हाला आता लय जाग्यावर आणलं पाहिजे. तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणला लग्न म्हणलं ते सावध झालं. अर म्हणलं आता थोडं डोक्यावर इथून पाणी नाकापाशी यायला लागले बा, पण जर नाकात पाणी शिरत असेल तर आपला विषय कट करायचा बा, इथून आपल्याला काही नको. म्हणून त्यांनी त्या धनश्रीची थोडा कॉन्टॅक्ट थोडा थोडा केलं. मग रोजचा जे सागळा काळाचा विषय होता 24 तास आला तो झाला ना गॅप, कारण शेखर लागला तिला टाळायला थोडा, कारण अर म्हणलं बाई तर गळ्यात पडायचं म्हणती. आणि शी जर तिची लेकरं बाळं, ह्या जगात माणूस जगतो कोणासाठी, रात्रंदिवस रेल्वे तेवढ्या वाईट ह्याच्यात लोक प्रवास करतात, शेतकरी ऊन बघत नाही, टेम्परेचर म्हणत नाही. आता तर ऊन बी वाढलंय, कांदा काढण्याच्या वेळेस कारण कापूस वेचायच्या वेळेस, कापूस वेचायच्या वेळेस खाली साप चुकाटा बघत नाही. कष्ट कोणाकडे सरतो आपल्या प्रपंचासाठी. ही बाई आपली सोन्यासारखी दोन मुली जर ह्या घाणेरड्या विषयासाठी फक्त संबंधासाठी जर सगळ्या माझा तर कवा बी विकून टाकीन. ती उद्या एखादा डॉक्टर म्हटलं तर इकडे ये. ही आपला पंटर याच्याबरोबर पळून आली, याच्या दोन किडण्या आणि एक लिव्हर, डोळे बिळे जातात का? सगळ्याचा टोटल बिल मारा, सांग बरं मला किती देतो, याचा कार्यक्रम करून दे मला, जरा थोडा वेगळं जगायची. यांचा भरावसा नाही दादा हो, यांच्या नादी लागूच नका तुम्ही, संबंध असतील तरी तोडून टाका. हा तर ती अवघड काम आहे. शिव लागला टाळायला, तिने बरोबर मग ठिस केलं, फडी काढली. कशी म्हणली, या बाग जोपर्यंत गुढी ते गुढी ते माझा नादाला लागायचं नाही, तू टाळतोय, मग इकडं बाड आहे तिकडं बाड आहे, काय नाही तुझं बाड नाही काय नाही, इथून पाठीमागं तुला रोज मिळत होता ना, आता 4 आणि 8 दिवसांत तू येतोय, जमणार नाही मला. जर तू ही प्रॉब्लेम मध्ये आणायचा मी सांगतो तसं ऐकलं नाही, डेली यायचं आणि मला शांत करायचं, नाही ऐकलं तर मी सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाईन आणि तुला आता माहीतच आहे कायदा मग स्त्रियांच्या बाजूनी आहे. धमकी देऊन अमकं करून मला त्यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित करून माझ्यावर बलात्कार केलं इतके दिवस, असं मी केस टाकीन बुवा.
आता ही रिक्षावालं ह्याला म्हणला 3-4 वर्षाची फेड घेतली मी रिक्षाची, हप्ता आहे तिच्या बोकांडी, माझं सगळं व्यवस्थित चाललंय, बायकोचा तोळा बी जायचा, गाडी जायची, आम्ही तर डायरेक्ट रस्त्यावरून गावाकडे जायची पाळी भाऊ इथून. ती आपली जीवाची मुंबई तर आपल्या बोकांडी बसायच्या मागं आली, काय भाऊ तारा. तेव्हा खरा पश्चाताप झाला बघा. आधी बाई बोकताना परस्त्री लाज वाटायला पाहिजे होती त्याला. आता कसं गळ्यात आलं, गळ्यात आलं ह्यांच्या झाल्या पुंगा टाईट आणला, आता काय करावं सुधरत नाही अशा टायमाला माणसाला, काय विचार सगळं डोक्यात विचार, ती एक विचारच्या नादात दुसऱ्या गाडीवर जायला बसले गाडी चालवताना, बेकार काम. तो म्हणला आईला काही सुटका त्या डेली काय ना जाता येईन, पण सुटायचं का सुटायचं करून त्यांनी 8 दिवस झालं, 15 दिवस झालं, आठवड्यात दोनदाच जायला. तो काय ऐका ना, म्हणला तसं काय करू नको, मला काय ते मी गरीब माणूस आहे, तुम्हाला माझ्या मागं लावू नको, मला सोडून दे, माझा विषय सोडून दे, आपल्याला जमायचं नाही. <clears throat> नाही म्हणले, तुला डेलीच यावं लागेल. असं केल्यावर त्याच्या मानसिकतेत असं, ड्रायव्हरचं कसं असतं माहिती आहे का, दिवसभर शिनला काय झाला कुठं 80% ड्रायव्हर, 70% ड्रायव्हर, काही काही 100% चांगले पण माळकरी पण आहेत किंवा त्यांचं हाड वाटलं नाही, पण ड्रायव्हरचं 90चं फार जवळचं नातं आहे. ते 90 मारलं की त्याला असं वाटायचं की ह्याच्यातून सुटण्याचा एकच मार्ग आहे, हिचाच कार्यक्रम करून टाकू आपण. हा, हे असं असतं बघा. मग आधी गोड लागलं, आता दोड. आता <clears throat> तारीख उजाडली 24 जून 2024, विषय गेल्या महिन्यातला आहे, नाही सॉरी ऑगस्ट चालला आहे, जुलैमध्ये गेला. 24 जून ह्या दिवशी सकाळपासून 10 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत 17 मिस कॉल तिने मारला धनश्रीनी ह्या शेखरला, रिक्षा ड्रायव्हरला. ह्याचं काय आऊट झाला का म्हणला एंड, बस आता काय नाही, हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हिचा बरोबर कार्यक्रम करतो. त्यांनी असं प्लॅनिंग केलं, गेला दुपारचा, दुपारचा गेला आणि असा रंगारंग कार्यक्रम 30-40 मिनिटाचा पार गामागम करून टाकला सगळा विषय. हा म्हणला जायचंय वर, हिला कसं मोकळ्या मानेन दादा, आत्मा कुठं गोठाळ नाही पाहिजे, ज्याच्यासाठी तू सगळं केलं ना ते घे आधी, आणि हो बाई मोकळी मला मोकळं कर. तुम्हाला तो गड्यात सुद्धा असं आहे पार काय काय लय सर्किट राहतात, तुम्हाला सांगतो पुढचा विचारच करीत नाहीत. त्यांचा जो मेंदू आहे ना ते निम्मा इकडं निम्मा खाली गुडघ्यात असतो. ते म्हणतात की काय तुटन तिथं फाटन, पण कार्यक्रमच ओके करतो, असले लय आहेत. मग ते सगळं व्यवस्थित झाल्यावर म्हणला कर कॉफी आता मस्तपैकी, मग नंतर लिंबू सरबत कर. ती लिंबू सरबत प्याला बिला सगळं घे, किचनमध्ये परिस्थितीचा अंदाज घेतला, तिच्या साडीच्या पदराने तिचा गळा आवळला त्याने, शेखरने गळा आवळला. पण तिला वाटलं आता ही मेली, परत हाताने पण आवळला, त्याला वाटलं मेली आता, कारण बाई खाली पडली. खाली पडली की तो म्हणला लोकल जवळचा डॉक्टर शेजाऱ्याला म्हणला ते आमची बहीण बघा ना पडली खाली असं तसं नाही का मानलेली की ती शेजारी आली बाई, तिने डोळ्यात असं ते हवा बिवा घातली. डॉक्टर बोलून, डॉक्टर शेजारीच होता आपला 100-150वाला, म्हणजे एक इंजेक्शन आपलं बाजारपुरतं झालं म्हणजे बस असं डॉक्टर. ते आलं, त्याने टेथिस्कोप लावला, ही ती तिची हृदयाची धडधड चालू होती, ओकेमध्ये नस चालू होती, फक्त ती बेशुद्ध पडली होती. बेशुद्ध पडलं मला पेशंट शुद्ध म्हणजे बेशुद्ध पडलेलं आहे, तुम्ही मोठ्या दवाखान्यात लगेच ॲम्ब्युलन्सला फोन केला. 5-7 मिनिटात ॲम्ब्युलन्स आली, त्या महिलेला त्याच्यात टाकलं, हा बी बसला त्याच्यात. मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला. त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरनी चेकअप केलं, म्हणले ही महिला मृत झालेली का तो त्यावेळेला टायमात ती आचक्या मारीत होती ना, तर तिचा जीव गेला होता. कारण ते जो राग जे साठलेला असतात त्याने माणूस कचकचून हे दाबतो नरडं. बाई तर मेली. ह्याने पहिला फोन रुपेशला लावला. आता कसं असतं, ही जी बरीचशी माणसं आहेत ना, 70% माणसं ही गावाकडची पुणे मुंबईत आपल्या ह्याच्यासाठी आलेली असतात. काही ठिकाणी दुष्काळ नाही, नाही तर काही कोणाला हौस नसते आपलं गाव सोडायची. प्रत्येकजण वाट बघतो आपल्या गावाला जाण्याची. येतात बी लोक लग्न कार्य अमकं, ज्याचा त्याचा गाव ज्याला त्याला प्रिय आहे, पण ह्या पोटासाठी आणि जी 4-2 कच्चे बच्चे आहेत ह्यांना आपल्यापेक्षा बेटर लाईफ देण्यासाठी, चांगलं लाईफ देण्यासाठी लोक जातात तिथं. म्हणला रुपेश, ताईला म्हणला हे झाला अटॅक आला, म्हणला मी दवाखान्यात डॉक्टरांनी मृत घोषित केले. ते रुपेश हा माणूस एकदम त्या कुठं संशय नाही, एकदम सरळ साधा सरळ मार्गी होता. म्हणजे <coughs> असा माणूस की त्याच्या रिझर्वेशनच्या सीटवर तो रेल्वेत बसलेला असं एखादा आला ना, ए उठ जा नाही तो गाडीचे फेक देंगा, शिव म्हणेन बस बा माऊली आपलं काय नाही, उभं राहून जातो, मस्त त्याची सीट आहे. अशा प्रकारचा माणूस, नो ट्रबल. त्याला घेतलं ते, आला तिथं, त्याने बघितलं, डॉक्टर म्हणजे डेड असतं तसं, PM करा आणि बॉडी आमच्या ताब्यात द्या. PM केलं 24 जूनला संध्याकाळी 5:30-6 वाजता. त्याच्यानंतर बॉडी ताब्यात दिली आणि वैकुंठभूमीमध्ये नेऊन त्याने अग्नी दिला. त्याच्या घरच्यांचे आले तोपर्यंत सगळे घरातले आले, सगळे त्यात नातेवाईक जमात्यात, बॉडी डिस्पोज झाली, संपला विषय. 3 दिवस गेले, म्हणजे 27 तारखेला सकाळी 11 वाजता रुपेश ही ह्याच्यामध्ये गेला हॉस्पिटलमध्ये. PMचा रिपोर्ट, पोस्टमार्टमचा रिपोर्ट असा आला, गळा आवळल्याने मृत्यू, नसा दाबल्यामुळे आणि अस्पष्ट अशा खुणा पण आहेत दाबल्याच्या आवळल्याच्या, त्या काय आधी दिसल्या नव्हत्या. कुणी रड दाबलं बुवा हिचं माया बायकोचं, त्याची तर अक्कल बंद. डॉक्टर स्वतः म्हणले ही पोलीस केस आहे, तुम्ही फोन करताय का मी करू? नाही नाही म्हणलं मी करतो. ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन तक्रार दाखल करण्यात आली आणि सगळे म्हणले शेवटचा कॉल कोणाचा होता, कोण का म्हणलं कुणी दाखल केलं, म्हणले मी कंपनीत होतो, हा सगळं शेखरला माहिती आहे. शेखर कोण? तिथं मानलेला भाऊ, मानलेला येऊन द्या. पोलिसांनी त्या मानलेला भाऊ शेखरला बोलून घेतलं.
आता ही पोलीस अधिकारी आणि समोर होता एक रिक्षा ड्रायव्हर. रिक्षा ड्रायव्हरला कमी समजायची गलती करायची नाही. रिक्षा ड्रायव्हर परिस्थितीने कसाही असू दे, पण रिक्षा ड्रायव्हर हा फार टॅलेंटेड असतो, मला खात्री आहे त्या गोष्टीची. त्या माणसाची त्याचं सर्व्हिस किंवा त्याची जगण्याची पद्धतच, त्याचा व्यवसायच असा असतो की त्याला हर एक प्रकारची माणसं भेटतात. आणि रिक्षा ड्रायव्हरला कोण कसं आहे, कोण काय आहे, नेत्याबद्दलची माहिती आहे, कोण दोन नंबर धंदे तिथं काय करतात त्या टोटल माहिती आहे, कुठल्या बाया व्यवसाय करतात, कुठल्या म्हणजे कुठल्या मुली काय करतात, चांगलं वाईट सगळी बातमी रिक्षा ड्रायव्हरला असते. आणि रिक्षावाला बोलावला की तो किती शार्प असू द्या, पण शिकारी कभी कभी खुद शिकार हो जाता है. ते पोलिसांच्या नजरेतून तो काय सुटला नाही. शेवटचं सगळं तूच आहे. दुसरा ह्या बॉडीच्या आधी नंतर ते CCTVमध्ये जाताना तो गेलाय कधी 1 वाजता, बॉडी हे करतोय 4 वाजता, तू काय चाललंय ही, तूच फोन करतोय ही. आणि मग ही तर मग मग थोडा विसंगती यायला लागल्या. मेरी आवाज सुनो. हा, आता आता आमचे एक ते त्याला काय ट्रीटमेंट दिली माहीत नाही मला, पण जुन्या काळात एक ट्रीटमेंट होती, तुम्हाला सांगतो, आरोपी कोण कबूल करायची, आला योगायोग सांगू टाकून, कारण ती बी तुम्ही म्हणणार कधी कधी काही सांगत नाही, ती माझं राहून गेलं होतं, सांगन कधीतरी नाही, आत्ता सांगतो. पत्र्याचा डबा असतो, त्यालाच आपल्या गोड त्याला डबा 15 किलोचा, त्याला एक बाजूने कट करून घ्यायचा, लक्षात आलं का? आणि तो डबा जी खोली असती त्या खोलीमध्ये त्या माणसाच्या ह्या कमरेपासून फक्त 2 फुटावं पाहिजे, 2.5 फुटावं पाहिजे, आणि त्याला खालून फुल करंटची वायर दिली जाते, प्लसची, मायनसची नाही, करंट असतो त्या डब्याला आणि त्याला होल असतं. आरोपीला भरपूर पाणी पाजायचं किंवा त्याला लघवीला आली मूत त्याच्यात. आता ते ते पोलिसांनी त्याच्यामध्ये पोलीस त्याला कोणतरी नाही हात लावित नाही, काय नाही, मूत त्याच्यात. ह्याला श्रोत्याला कळतच नाही काय भानगडी बा. मुता त्याच्यात लागला ना, ती जर डबा खाली असन तो मुताची जी दार आहे ही टिपक्या टिपक्यात पडते, करंट कट होतो. पण ते जर सरकदार असेल हा, आणि एक तर पोलीस जर 2-4 पट्ट जरी पाठाडा टाकले ना तर तुम्हाला सांगतो ते तुम्ही जा कधी हे करू नका बरं का, पोलिसांना नादाला लागू नका आणि तिथपर्यंत जाईल अशी हे करू नका, फार वाईट हो. तिने ती धार मारली ना सर्व दिशाने तुम्हाला तो करंट, तुम्हाला माहिती आहे का अख्ख्या बॉडीमध्ये एक तर पुरुषाला तेवढाच भाग सेन्सिटिव्ह असतो आणि त्याच्यातून जर 240 व्होल्ट समजा, आता लय आकडे टाकीत लोक 230 व्होल्ट धरून 30 व्होल्ट तिथून आत शरीरात शिरायचा म्हणले अहो तो तुम्हाला सांगतो ज्या गुन्ह्यात आल्या त्याच्या पुढच्या 7 पिढ्या करत नसतात तो गुन्हा, असा विषय असतो. पण लय लय बिगर हाणता मार हाना मारा सुद्धा लय त्रास होतो, तुम्हाला ते कळायचं नाही. आता ही जे कबूल झालं शेखर म्हणला बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासलाय आम्ही, माझे प्रेमसंबंध होते, असं होतं तसं होतं. म्हणजे कसं होतं, पोलीससुद्धा एक माणूस असतो, पोलीससुद्धा इतकी <clears throat> नीच कल्पना करू शकत नाही असे आरोपी करतात. ते त्यांनी त्या अँगलने विचार केला नव्हता. म्हणले काय नालायक माणूस आहे भाऊ ह्यो. हे आधी काय दाखवतोय नवऱ्याला, काय काय करतोय. म्हणले ते संमतीने होतं, पण तिने मला असं केलं तसं केलं. रिसर ते आता 302 केलं, कारण 1 जुलैपासून वेगळं कलम झाले, 302 अंतर्गत घेतला. आणि ते माणूस आता 14 वर्षाची बाहेर निघायच्या जन्मठेपला 100% 20ला जाणार, 20 वर्ष कमी नाही. ट्रायलमध्ये अजून केस, आणि केस स्टँड केली, सगळे पुराव्यानिशी व्यवस्थित, सगळं PM report सगळं. पण ह्या गोष्टीमध्ये एक गोष्ट वाईट झाली ह्या घटनेमध्ये, तिच्या जे 2 मुली होत्या धनश्रीच्या, त्या मुलींची आई गेली आणि आता कुठंतरी मावशीकडं म्हणा कुठंतरी म्हणा त्यांना ठेवाच ना पर्याय नाही त्यांना. आणि अतिशय चांगला जो रुपेश होता तिचा नवरा, एक चांगली तो स्वतः कमवून आणत होता, पण या बाईला खावालं नाही. हे कलियुग आहे. आणि चांगला मोबाईल बघायचा, चांगलं ते TV बघायचा आणि झोपायचं. पण हा जो माणूस आहे आणि त्याच्यात तिला ओळख झाली ह्या टायमिंगची, आणि याच्यामुळे ही घटना घडला. याच्यामधून तुम्ही बोध एवढाच घ्या की कोणाच्याही काही अडचणी असतील काय असतील, पण ह्या बाबतीत शारीरिक संबंधाच्या बाबतीत आपली पत्नी परमोच्च सुखापर्यंत पोचवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आपण पुरुष म्हणून आपण बाहेर कष्ट करून चार पैसे आणून देणं जबाबदारी. तिला बी घरात मरणाचे कामं असतात, बायकोला सुद्धा धुणी आहे, भांडी आहे, सगळं सगळं बायकोला लय कामं असतात. त्याच्यामुळं अशा घटना जर टाळायच्या असत्या तर आपल्या बायको समाधानी असणं आणि मेंटली पण नुसतं तेवढंच नाही तर मानसिकदृष्ट्या पण प्रेमाचा शब्द तिला गुंतवून ठेवा, तिथं एकमेकाचा हे करू अवघे धरू सुपंत म्हणले तशा प्रकारे ही लक्ष्मीनारायणचा जोडा जो आपण पुस्तकात वाचतो ह्यो जर प्रत्यक्षात जर अशा स्वरूपाने उतारला तर तुमच्या प्रपंचाला डंख मारायची कोणाची ताकद नाही, कोणाची हिंमत नाही आणि वेगळे विचार मेंदूत यायची सुद्धा विचार नाही आणि अशा प्रकारच्या हत्या घटना याच्यामध्ये होणार नाही. एवढं माझं तुम्हाला मनापासून सांगणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.